हॅलो.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही स्वस्त आणि मस्त असाल. आणि आज आम्ही आलो आहे रक्षाबंधनच्या निमित्ताने आई वडिलांकडे.
आता झालंय.
हे माझी आई आहे
ही माझी मुलगी आहे
आणि
हे माझी मम्मी आहे.
आणि हे माझा नातू आहे. हा माझा नातू आहे,
आज आम्ही खूप धमाल मस्ती चालू आहे. आईसोबत काही व्हिडिओ पण
अरे शर्ट
कारण माझा नातू
केला आहे
घाल ना.
खूप मस्तीखोर आहे,
आणि आईसोबत खूप छान छान आम्ही व्हिडिओ पण केला आहे.
खूप मस्ती करतो.
ते तुम्ही यूट्यूबवर जाऊन बघू शक बघा, ही विनंती आहे.
आणि माझा कालू मला खूप खूप
आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
खूप खूप आवडतो.
याचे नुसते दातच दुखू राहिले.
आणि चॅनल बंद करा, आमच्या सबस्क्राईब करा.
आज आम्ही इथे सगळे सगळे जमलो आहे. तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप आणि हार्दिक शुभेच्छा.
हां, आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
आणि ही माझी बहीण,
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
ती व्हिडिओमध्ये नाही आहे सहसा, तिला नाही आवडत व्हिडिओ बनवायला.
मी गाडी घेतलो होता बघा.
मला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
आणि हे बघा कार्तिकला त्याच्या आईने किती काय काय खेळणी दिल्यात, दाखव.
गाडी दिले आणि असं नाही करायचं.
खूप साऱ्या खेळणी इथे जमा करून ठेवल्यात आईने त्यासाठी. आईला माहिती होतं की तो येणार आहे म्हणून.
चला करा बंद. चला,
आणि खूप धमाल चालू आहे. आमची व्हिडिओ नक्की बघा, आम्हाला सपोर्ट करा
हाय यूट्यूब फॅमिली.
आणि असंच प्रेम तुमचं सदैव आमच्या पाठीमागे राहू द्या.
बाय. असं.
Bye friends.
Good bye.